श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मकर राशीचे नोव्हेंबर महिन्याचे राशी भविष्य. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर राशीच्या व्यक्तींना येणारा नोव्हेंबर महिना कसा असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे, मकर राशीच्या व्यक्तींचे भाग्य कसे असणार आहे, विद्यार्थी वर्गासाठी कसा असणार आहे, त्याचप्रमाणे स्त्री वर्गासाठी तो कसा असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की मकर रास मकर रास ही राशीचक्रातली दहाव्या नंबरची रास आहे आणि मकर राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो, अतिशय पराक्रमी कष्टाळू अशी रास म्हणजे मकर रास. मकर राशी व्यक्ती हा अतिशय कष्टाळू असतात, पराक्रमी असतात आणि जिद्दी पण असतात की त्यांना जे हवं आहे ते ते मिळवतच असतात. अशा मकर राशी व्यक्तींना येणारा नोव्हेंबर महिना कसा असणार आहे हे आता आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे नक्की लिहा आणि आपण कुठल्या शहरातनं कुठल्या गावातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया की मकर राशीचं आरोग्य येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात कसं असणार आहे. मित्रांनो बघा की येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो नोव्हेंबर महिना मकर राशीसाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, तुमचं आरोग्य अतिशय उत्तम राहणार आहे. ज्यांना पाठदुखीचा त्रास होत होता, हाडांचा त्रास होत होता किंवा ज्यांना पायाच्या हाडांचा दुखण्याचा त्रास होत होता तो त्रास त्यांचा आता कमी होणार आहे. मित्रांनो, तुमचा त्रास हा हळूहळू हळूहळू कमी होणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींना येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो नोव्हेंबर महिना अतिशय उत्तम आरोग्याचा असणार आहे. फक्त मित्रांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा, व्यायाम करा. व्यायाम केल्यामुळे तुमचं आरोग्य हे उत्तम राहत असतं. त्यानंतर मित्रांनो बघूया की विद्यार्थी वर्गासाठी विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो नोव्हेंबर महिना अतिशय चांगला असणार आहे. आत्मविश्वास तुमचा वाढणार आहे. मित्रांनो, तुमची जी द्विधा मनस्थिती होती, हे करावं का ते करावं असं कन्फ्युजनमध्ये तुम्ही विद्यार्थी वर्ग होता, तो विद्यार्थी वर्गाचा कन्फ्युजन आता दूर होणार आहे. त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि त्यांना एक मार्ग सापडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला एखादा मार्गदर्शक मिळ मिळणार आहे आणि त्या मार्गदर्शनाच्या मार्गदर्शक जो आहे तुमचा तो तुम्हाला योग्य मार्ग हा दाखवणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो की त्यानंतर बघूया की विद्यार्थी वर्गाला जर उच्च शिक्षणासाठी जर ॲडमिशन घ्यायचं असेल आणि त्या ॲडमिशन त्यांचं होत नव्हतं ते सुद्धा येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात पूर्ण होणार आहे. तुम्ही विदेशात सुद्धा शिक्षणाचा मार्ग हा तुमचा मोकळा होणार आहे. येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी तुम्ही कुठलीही पण स्पर्धा परीक्षा देणार असाल, एखादी परीक्षा देणार असाल, त्यात तुम्हाला यश हे नक्कीच हमखास मिळणार आहे. तुमच्या कष्टाच्या जोरावर, तुमच्या पराक्रमाच्या जोरावर तुम्ही यश मिळवणार आहात.
त्यानंतर बघा की मित्रांनो की वैवाहिक जीवन तुमचं कसं असणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींचं वैवाहिक जीवन हे अतिशय चांगलं असणार आहे. नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. जोडीदाराचं आरोग्यसुद्धा चांगलं असणार आहे. जोडीदार तुम्हाला एखाद्या बिझनेसमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला साथ देणार आहे. तुमच्या जोडीदाराबरोबर तुम्ही मिळून एखादा नवीन व्यवसाय सुरू करणार आहात, नवीन चांगला मार्ग तुम्हाला सापडणार आहे. म्हणजेच मित्रांनो, येणारा जो नोव्हेंबर महिना आहे त्या नोव्हेंबर महिन्यात तुमचं वैवाहिक जीवन हे अतिशय चांगलं असणार आहे. तुम्ही कुठेतरी जा चांगल्या ठिकाणी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात, चांगल्या ठिकाणी फिरण्याची फिरण्यासाठी सुद्धा जाणार आहात. येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो वैवाहिक जीवनाच्या बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींची लग्नसुद्धा येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात जमू शकतात. ज्या ठिकाणी तुम्ही मुलगी बघायचा गेला असाल त्याच ठिकाणी तुमचं लग्न जमू शकतं किंवा येणारा काही अडथळे तुमच्या लग्नामध्ये असतील त्या अडथळे दूर होऊन तुमचे लग्न येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात होऊ शकतं. मित्रांनो, त्यानंतर आपण बघणार आहोत नोकरदार वर्गासाठी. नोकरदार वर्गासाठी जो येणारा नोव्हेंबर महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. जे तुम्ही कष्ट केले, जे तुम्ही जिद्द दाखवली, जे तुम्ही कार कामात लक्ष ठेवलं त्या कामाचं फळ, तुमच्या जिद्दीचं फळ, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला नोव्हेंबर महिन्यात मिळणार आहे. वरिष्ठ तुमच्यावर नाखुश असतील परंतु येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात ते खुश होतील. तुमचं काम बघून, तुमच्या कामातील जिद्द बघून वरिष्ठ खुश होतील, तुमचे सहकारी तुमच्या खुश असतील, तुम्हाला एखादी चांगली जबाबदारी मिळणार आहे आणि तुमचा पगारवाढ सुद्धा येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात होऊ शकतो. मित्रांनो, जे तुम्ही कष्ट केले, काबाड कष्ट तुम्ही करत आहात आला आहात, ज्या कष्ट तुम्ही केले, कामाच्या ठिकाणी तुम्हाला खूप यातना सहन कराव्या लागल्या, त्या यातनेचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे आणि वरिष्ठ तुम्हाला तुमच्यावर खुश राहतील, तुम्हाला एखादं चांगलं पद देऊ शकतात, नवीन जबाबदारीबरोबर पगारसुद्धा तुमचा वाढू शकतो. ज्यांना नोकरी नाही अशा वर्गाला, नोकरदार वर्ग, ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तीला नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. येणारा तुम जो तेवीस नोव्हेंबर नंतरचा काळ आहे तो तुमच्या नोकरी मिळवण्यासाठी अतिशय उत्तम काळ असणार आहे. नोकरदार वर्गासाठी जर एखाद्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जर तुम्हाला नोकरी हवी असेल परंतु तुमचे प्रयत्न असफल होत असतील ते सुद्धा प्रयत्न तुमचे सफल होणार आहे आणि तुमचा मार्ग हा चांगला होणार आहे. तुम्हाला एखाद्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळू शकते. तुम्हाला एका नोकरीच्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर जायचं असेल ते सुद्धा तुमचं चांगलं होणार आहे, म्हणजे त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की भाग्य. येणारा नोव्हेंबर महिना भाग्यकारक असणार आहे. तुमचं भाग्यकारक अशा घटना घडणार आहे. तुम्हाला जर नवीन घर घ्यायचं असेल, नवीन जागा घ्यायची असेल, एखाद्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तरीसुद्धा तुम्ही या नोव्हेंबर महिन्यात अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की इन्व्हेस्टमेंट करत असताना जे इन्व्हेस्टमेंटमधले तज्ज्ञ असतील किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांना सल्ला घेऊनच तुम्ही एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवू शकता.
भूल थापांना बळी पडू नका आणि एखाद्याच्या आमिषाला बळी पडून इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट करू नका. भविष्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच इन्व्हेस्टमेंट नक्की करा. त्यानंतर बघूया की मित्रांनो की महिला वर्गासाठी महिला वर्गासाठी येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. जी तुमची दिवाळीमध्ये धावपळ झाली असेल, ऑक्टोबर महिन्यात जी धावपळ झाली असेल, तुमच्या घरी पाहुणे आले असतील, त्यामुळे तुमची जर पाहुणे धावपळ झाली असेल, परंतु आता नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला चांगला आराम मिळणार आहे. मौल्यवान धाग दागदागिन्यांची खरेदीसुद्धा महिला वर्ग या महिन्यात करू शकतो. नवीन वाहन तुम्ही घेऊ शकता, परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, वाहन चालवत असताना वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. वाहन चालवत असताना वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवून वाहन चालवताना काळजी घ्या. तसेच स्वयंपाकघरात काम करत असताना तुम्हाला लागणार नाही, कापणार नाही याची काळजी महिला वर्गाने घेतली पाहिजे. शक्यतो थोडीशी काळजीपूर्वकच काम महिला वर्गाने केलं पाहिजे. त्यानंतर बघूया मित्रांनो, येणारा जो नोव्हेंबर महिना आहे त्या नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला काय उपाय देखील करायचे आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्ही शनी महाराजांना काळे व काळे तीळ व तेल वाहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही हनुमान हनुमान चालिसाचे वाचन तुम्ही केलं पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही दर शनिवारी शनी महाराजांचं व हनुमानाचं दर्शन तुम्ही घेतलं पाहिजे. ह्या किरकोळ उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो अतिशय चांगला आणि व्यवस्थित तुमचा जाणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की मकर राशीच्या व्यक्तींना येणारा नोव्हेंबर महिना हा कसा असणार आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. आणि तुम्ही कुठल्या शहरातनं, कुठल्या गावातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा आवर्जून नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपले अनेक व्हिडिओ या चॅनलवर आहेत, तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते व्हिडिओ नक्कीच बघा. आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.